छत्रपती संभाजी महाराज जयंती 14 मे 2025 रोजी बुद्ध फुले शाहू आंबेडकर विचार मंच नाशिक जिल्हा यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचं आयोजन वडनेर गेट, पाथरी फाटा, लेखानगर या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. तसेच याप्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं सदर परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचप्रमाणे परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचं मुख्य आयोजक आयुष्यमान मिलिंद हॉटेल प्रशांत पगारे, कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ पगारे, या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका लक्ष्मीताई ताटे, तसेच बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रवीण शेख, मुसाक कुरेशी आदी सामाजिक व कार्यकर्ते उपस्थित व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आंदोलन आलंय. आज आपले छत्रपती संभाजी महाराजांची जयंतीमुळे पुरं आज खिचडी वाटत आलं आहे नाशिक मध्ये आणि भारी वाटलं.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार मुजरा अभिवादन. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंच नाशिक जिल्हा आयोजित आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य महाप्रसाद व लाडू वाटप याचा भव्य दिव्य स्वरूपात असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचं ठिकाण वडनेर गेट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूच्या इथनं या प्रभागाचे लाडके नगरसेवक पाळदे साहेब, प्रभाकर पाळदे साहेब हेही उपस्थित झाले. तसेच लक्ष्मीताई ताठे ह्याही उपस्थित झाल्या. त्यानंतर सनीभाऊ गांगुर्डे, झिरवळ साहेबांचे OSD यांचंही देखील या ठिकाणी आगमन. तसेच मिलिंद भाऊ आटे, प्रशांत भाऊ पगारे व असंख्य माझे भाऊ लोक हे उपस्थिती इथं आले, यांचं हार्दिक स्वागत. आज संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण इथं भव्य महाप्रसाद व लाडू वाटप याचा कार्यक्रम करतोय.
शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये आज राजे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. शिवरायांचे असलेले सुपुत्र आणि त्यांनी दिलेला या महाराष्ट्रासाठी त्याग याचा खरोखर या महापुरुषांचं, प्रत्येक महापुरुषांचं जर बघितलं तर त्यांनी आपलं जो जीवदान दिलेलं आहे या भारतासाठी, या राज्यासाठी आणि त्यांना कुठंतरी आपण आठवण केली पाहिजे. त्या माध्यमातून आपण जो हा उपक्रम राबवला आहे, वडनेर गेट येथील शिवरायांच्या स्मारकापासून तुम्ही हा सुरुवात करताय. संभाजी राजांचा आता आपण बघितलेलं आहे, पिक्चरच्या माध्यमातून सर्वांना कळालं की संभाजी महाराज काय होते. निश्चित याच्या अगोदर जे इतिहासकार असेल, वाचनकार असेल, त्यांना सांगण्याची आवश्यकता येत नाही. पण आज घराघरात, दारादारात महिला भगिनी, माता भगिनी, त्या लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, त्यांना संभाजी महाराजाबद्दल ही पूर्ण परिपक्वता ज्ञान ह्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. मी खरोखर आज या ठिकाणी राजे संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना खूप खूप सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि मी आज सर्व मंडळांना धन्यवाद देतो. पगारे भाऊ असेल, मित भाऊ असेल, सर्वांना, ताई असतील, तर तुम्ही अत्यंत चांगला उपक्रम ह्या ठिकाणी सुरुवात केली आहे. संभाजीराजांच्या जयंतीनिमित्त असेल किंवा राजे शिवछत्रपती असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांच्या ह्या महापुरुषांना खरोखर अवगत करणं, येणारी पिढी, येणारी नवीन पिढी ह्या महापुरुषांना विसरते आणि हे विसरू नये म्हणून याचा खरोखर या माध्यमातून आपण हा जनजागृत केला पाहिजे. या ज्याप्रमाणे आपल्याला पहिलीपासून इतिहास हा विषय असतो, नवीन बघा तुम्ही ह्या ठिकाणी कुठल्याही विषयामध्ये महापुरुषांचा उल्लेख राहिलेला नाहीये, फक्त फोटो येतो, थोडक्यात नाव येतं. म्हणून ही जनजागृती ही आपण करतात, त्याबद्दल मी तुम्हाला
त्यांना इथं अभिवादन. आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे दरवर्षी आमचे मिलिंद भाऊ हाटे, स्वप्नील भाऊ पगारे, प्रशांत पगारे यांच्या वतीने भव्य दिव्य असा सोहळा इथं संपन्न होत असतो. आपण बघितलं, प्रत्येक वर्षी संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लाडू वाटप व अन्नदानाचा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात करतो. आज इथं वडनेर गेट इथं आज आपण इथनं सुरुवात करत आहोत. इथले नगरसेवक आपले लाडके आमचे बंधू पाळदे साहेब, सनी भाऊ गांगुर्डे, स्वप्नील भाऊ पगारे, मिलिंद भाऊ हाटे, प्रशांत भाऊ पगारे, मुस्ताक भाऊ कुरेशी, इलियास भाई शहा, परवीन बाजी, म्हणजे सर्व असंख्य कार्यकर्ते इथे येऊन संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ह्या प्रसादाचा लाभ घेतात. आणि आम्ही दर सालाबाद प्रमाणे संभाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटाने, उत्साहाने साजरी करत असतो. त्याच्यामुळे सर्वांनीच प्रसादाचा लाभ घ्यावा एवढं सर्वांच्या वतीने आम्ही आवाहन करतो.
या तुम्ही, बाकीचे या ना वरती. वरती या, मग खाली एक फोटो काढू. या पुढे या.
छत्रपती संभाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
महात्मा फुलेंचा अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो.
या खाली.